या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कर्नाटक दोडामार्ग सीमाभागात तब्बल 12 हत्तींचा मोठा कळप दाखल झाल्याची बातमी समोर आली होती. मात्र सद्यस्थितीत दोडामार्ग तालुक्याच्या कर्नाटक हद्दीवर हत्तींचा वावर नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसेच सावंतवाडी वन विभाग देखील कर्नाटक हद्दीवर लक्ष ठेवून आहे. आपल्या गावागावात असलेल्या शाळा बंद होता नयेत, जे निकष पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला ते कोकणला लावू नका, असं मत मंत्री नितेश राणेंनी मांडलंय. पंढरपूर इथं सिंधुदुर्गातील वारकऱ्यांसाठी वारकरी भवन उभारण्याची घोषणा मंत्री नितेश राणेंनी केली आहे. आंगणेवाडीची भराडी देवी आणि कुणकेश्वर येथील श्रीदेव स्वयंभू देवाच्या वार्षिक जत्रोत्सवासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. या दोन्ही मोठ्या जत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नितेश राणेंनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. आंबा कलमांवर मोहोर चांगला आला असला तरी मोहोराला फलधारणा नाही, त्यामुळे कणी सेटिंग होत नसल्यामुळे फलधारणेस उशीर होतोय, अशी चिंता आंबा बागायतदार विनायक धुरी यांनी व्यक्त केली आहे. देवगड तालुक्यातील तळेबाजार येथील बेपत्ता युवती 18 वर्षीय मनीषा शिंदेचा शोध देवगड पोलिसांनी 2 दिवसात लावलाय. तळेबाजार परिसरात सापडलेल्या युवतीची चौकशी करून तिला नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलाय. वरळीत आदित्य ठाकरे 6000 मतांनी विजयी झाले आहेत. ते काठावर पास झालेले विद्यार्थी असल्याची टीका मंत्री नितेश राणेंनी केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण तसेच वैयक्तिक लाभ वितरण आणि सन्मान सोहळा पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग नगरीत पार पडले. मी प्रत्येक खाते प्रमुखाला सांगितलंय, जनतेच्या हक्कांचे पैसे, हक्काचा निधी याबाबत अवघड प्रश्न आहेत, ते वर्षानुवर्षे सुटत नाहीत, ते माझ्याकडे आणा, ते कसे सुटत नाहीत ते पाहू, अशा स्पष्ट सूचनाच मंत्री नितेश राणेंनी दिल्या. दोडामार्ग बांबर्डे गावात दाखल झालेल्या बाहुबली टस्करानं शेतकरी तुकाराम गावडे यांच्या नारळ, सुपारी आणि केळीच्या पिकांचं प्रचंड नुकसान केलंय. मालवण तालुक्यातील गोळवण कुमामे डिकवल ग्रामपंचायतीच्या कुंपणाचं गेट तत्कालीन सरपंच सुभाष लाड यांनी भंगारवाल्याला परस्पर विकल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते महेश जुवाटकर यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून प्रभाग 6 मध्ये स्वच्छतेसाठी सावंतवाडी नगर परिषद आरोग्य विभाग कटिबद्ध झालाय. तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय.
सिंधुदुर्ग प्रेस क्लबचे 25-26 पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आले. प्रेस क्लब भूषण पुरस्कार दैनिक कोकणसादचे उपसंपादक लक्ष्मण आढाव यांना तर प्रेस क्लब जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे यांना जाहीर करण्यात आला. माणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भाजपचे ओबीसी जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दीपक जयराज काणेकर यांनी उठाव केल्यानंतर अखेर 9 जानेवारीला MBBS doctor Krishna Lomte दाखल झाले. त्यांनी आपल्या सेवेला सुरुवात केली आहे. रोणापाल येथील काजू बागायतीला भीषण आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या आगीत 2 ते 3 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. कोकणसाद लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट दिसून आलाय. तेली आली येथील कोकणसाद लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट दिसून आला. तेली आळी येथे कस्टम ऑफिस समोर चोकअप झालेल्या गटाराची नगरसेविका मनस्वी ठाणेकर यांनी दखल घेतली आहे. अग्निशमन बंबाच्या प्रेशरच्या पाण्यात तुंबलेली माती काढण्यात आली आहे. डिगस येथील उद्योग क्षेत्रात अग्रेसर असणारे श्रीकृष्ण सुरेश शिरोडकर यांना युवा महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 नुकताच जाहीर करण्यात आला आहे. रत्नागिरी तालुक्यातील गावडे आंबेरे इथं दुचाकीवर मागे बसलेल्या युवकावर बिबट्यानं हल्ला केलाय. ही घटना शुक्रवारी घडली आहे. तेजोमय जगदीप डोरलेकर असं जखमी युवकाचं नाव आहे. रत्नागिरी शहरालगतच्या मिऱ्या रोडवरील भाटी मिऱ्या इथं शनिवारी 2 दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, अन्य 3 जण गंभीर जखमी झाले. रत्नागिरी जिल्ह्यातील रस्त्यांच्या दयनीय आणि फुटकळ अवस्थेची मांडणी करणारी जनहित याचिका येथील सामाजिक कार्यकर्ते प्रथमेश गावणकर यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट सूर्या आवले यांच्यातर्फे कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये दाखल केली आहे. पर्यटकांची गोव्यालाच पसंती असल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. पर्यटन खात्यानं जारी केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार 2025 या वर्षात गोव्याला भेट देणाऱ्या पर्यटकांच्या एकूण संख्येनं 1 कोटी 8 लाखांचा टप्पा पार केलाय. 2023-24 या वर्षातील सर्व जुने रेकॉर्ड मोडीत निघाले. गोवा कस्टमच्या एअर इंटेलिजन्स युनिटनं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर बँकॉकहून आलेल्या प्रवाशाविरुद्ध मोठी कारवाई करत 9.36 किलो हायड्रोपोनिक गांजा जप्त केलाय. याची अंदाजे किंमत 3,16,26,000 रुपये आहे. ब्रिटनचे नागरिक आणि मूळचे महाराष्ट्रातील असलेले डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबईत दाखल होताच गुन्हे शाखेनं चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. मोदी सरकार विरोधी कथित आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईतील गोरेगाव परिसरात घरात असलेल्या फ्रीजचा अचानक स्फोट झाल्यानं लागलेल्या आगीत पावसकर कुटुंबातील वडील आणि त्यांच्या 2 मुलांचा होरपळून मृत्यू झालाय. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या इराण सरकारविरोधी निदर्शनांमध्ये आतापर्यंत 65हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय. ही निदर्शनं देशातील 180 शहरांमध्ये पसरली आहेत. सरकारनं देशात इंटरनेट आणि टेलिफोन कॉल्सवर पूर्णपणे बंदी घातली आहे.